मांढळ येथील नवदुर्गा मंगल कार्यालयात दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेचे अध्यक्षस्थान श्री ईश्वर ढेंगे यांनी भूषविले. कार्यक्रमाचे उद्घाटन रत्नाकरजी ठवकर, अध्यक्ष, क्षेत्र आंभोरा देवस्थान व समाजभूषण बावणे, कुणबी समाज यांनी केले. सभेला खासदार श्यामकुमार बर्वे रामटेक, माजी मंत्री माननीय सुनील बाबू केदार, माजी राज्यमंत्री माननीय राजेंद्र बाबू मुळक, आमदार संजय मेश्राम उमरेड, डॉक्टर के. एस. तितरमारे, अध्यक्ष, नागपूर जिल्हा कृषी औद्योगिक संघ, माननीय मनोज तितरमारे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती मांढळ, मोहन मते, सुनील रावत, उपाध्यक्ष, कृषी औद्योगिक संघ यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सभेत सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सनदी लेखापाल परीक्षेत उत्तीर्ण अंकित सेलोकर, एमबीबीएस उत्तीर्ण डॉक्टर मिताली तितरमारे व प्रिया ठवकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्राध्यापक संजय तिजारे व भाऊराव जिपकाटे यांच्या शैक्षणिक योगदानाचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुणाकार सेलोकर यांनी केले. प्रास्ताविक अध्यक्ष ईश्वर ढेंगे तर आभार प्रदर्शन हेमंत तितरमारे यांनी केले. विशेष बातमी, महालाईव्ह न्यूज चॅनल, उल्हास मेश्राम.